आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. कोर्टाच्या निर्णयानंतर कंत्राटी शिक्षकांना दिलासा, शासन निर्णय जारी 4 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विभागाने शासकीय आश्रमशाळांमध्ये क्रीडा, कला आणि संगणक शिक्षकाची कंत्राटी पद्धतीने निवड करण्याबाबत एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय 2 जुलै 2025 रोजी जारी केला आहे. हा निर्णय सध्या कार्यरत असलेल्या कंत्राटी शिक्षकांना दिलासा देणारा असून शैक्षणिक वर्ष 2025-26साठी त्यांची सेवा सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. पार्श्वभूमी आणि पूर्वीचे निर्णय. शासकीय आश्रमशाळांमध्ये क्रीडा शिक्षक, मार्गदर्शक, संगणक शिक्षक, निर्देशक आणि कला शिक्षक ही पदे कंत्राटी पद्धतीने भरण्याबाबत यापूर्वीच कार्यपद्धती निश्चित करण्यात आली होती. त्यानुसार ह्या नेमणुका सुरुवातीला 11 महिन्यासाठी करायच्या होत्या आणि गरजेनुसार त्या 11 महिन्यापेक्षा जास्त नसतील अशा पद्धतीने जास्तीत जास्त 3 वेळा वाढवता येणार होत्या. त्यानंतर संबंधित उमेदवाराला पुन्हा निवड प्रक्रियेला सामोरे जावे लागत होते. न्यायालयीन प्रकरणे आणि सद्यस्थिती. या पदा भरतीसंदर्भात महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण MAT Mumbai आणि नागपूर येथे विविध अर्ज उदा श्री GD Awhad व इतर यांचा मूळ अर्ज क्रमांक 463/2023 दाखल करण्यात आले होते. तर श्री आकाश निकम व इतर मुंबई उच्च न्यायालयात रिट याचिका क्रमांक 8628/2023 दाखल केली होती. न्यायालयांनी सेवा खंडित न करण्याचे आणि नवीन नेमणुका न करण्याचे अंतिम आदेश दिले होते. नवीन शासन निर्णय जारी आणि कार्यपद्धती. शैक्षणिक वर्ष 2025-26मध्ये विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी आश्रमशाळांमध्ये कला, क्रीडा आणि संगणक शिक्षक उपलब्ध करून असणे आवश्यक आहे. सन 2022, 23, 24 या शैक्षणिक वर्षात 252 कला शिक्षक, 341 क्रीडा शिक्षक आणि 244 संगणक शिक्षक असे एकूण 837 कंत्राटी शिक्षक कार्यरत होते. ह्या 837 शिक्षकांना शैक्षणिक वर्ष 2025-26साठी कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्यास शासनाने मान्यता दिली आहे. यासाठी खालील कार्यपद्धती अवलंबली जाणार आहे. आयुक्त आदिवासी विकास नाशिक यांनी 837 कंत्राटी शिक्षकांची नावे आणि त्यांच्या कार्यरत आश्रमशाळेची यादी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समितीला सादर करावी. जिल्हाधिकारी समितीने संबंधित शिक्षकाकडून त्यांची काम करण्याची इच्छा आहे की नाही, उत्सुकता हे विचारात घ्यावे. तसेच त्यांना आश्रमशाळेत केलेले कामकाज समाधानकारक होते की नाही याची पडताळणी करावी. जर शिक्षकांनी इच्छुकता दर्शवली आणि त्यांची कामगिरी समाधानकारक असेल तर जिल्हाधिकारी समितीने त्यांची 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी निवड करावी. या शिक्षकांना नियुक्ती देताना भविष्यात त्यांना नियमित सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन किंवा इतर लाभ मिळणार नाहीत हे त्यांच्या नियुक्ती आदेशात स्पष्टपणे नमूद केले जावे. तसेच ही नियुक्ती उच्च न्यायालय आणि महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणात प्रलंबित असलेल्या याचिकांच्या अंतिम निर्णयाच्या अधीन असेल हे देखील आदेशात स्पष्टपणे नमूद करावे. हे आदेश शैक्षणिक वर्ष 2025-26च्या अखेरीस आपोआप संपुष्टात येतील.